राज्यात सध्या गहू काढणी वेगाने सुरू आहे. नवीन गहू शेतकरी बाजारात विकण्यासाठी आणत आहे. एकीकडे यंदा गहू उत्पादनात घट झाली तर दुसरीकडे घट झाल्याने केंद्र सरकार गहू खरेदी करत आहे. सरकारने एमएसपी वर गहू खरेदी केल्याने आता किंमत पूर्वीपेक्षा थोडी कमी होत आहे. पण या उलट Maharashtra राज्यात गव्हाचे भाव वाढत आहे. गव्हाला समाधानकारक दर मिळत आहे. परंतु प्रश्न असा आहे की गव्हाचे दर आहेत तसेच राहतील का? इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रात देखील गव्हाचे भाव घसरतील का? का केंद्र सरकार सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी अजून काही पावलं उचलतील? प्रश्न अनेक आहेत, त्याची उत्तरं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा. AgriCola चॅनलवर आम्ही रोज शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या पिकांची माहिती घेऊन येतो. विश्वास आहे की तुम्हाला आमचे व्हिडिओ नक्की आवडत असतील. अजूनही चॅनल सबस्क्राईब करायचं जर का राहून गेलं असेल तर आत्ताच करा आणि व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा. सर्वात पहिले समजून घेणं गरजेचं आहे की सध्या बाजारात गव्हाची काय स्थिती आहे. तर राज्यात सध्या गहू काढणी सुरू आहे. नवीन गहू शेतकरी बाजारात विकण्यासाठी आणत आहेत. नवीन गव्हाची बाजारात चांगली आवक सुरू आहे. आवक वाढलेली असली तरी यंदा गव्हाला समाधानकारक दर मिळत आहे. सध्या बाजार समितीमध्ये लोकल, बन्सी, शरबती, कल्याण, सोना एकशे सत्तेचाळीस, हायब्रिड, अर्जुन नंबर तीन, नंबर दोन या गव्हांची आवक होत आहे. एकंदरीत गव्हाला त्याच्या गुणवत्तेप्रमाणे दर मिळत आहे. तर सध्या बाजार समितीमध्ये शरबती गव्हाला सर्वाधिक चांगला दर मिळत आहे. इतर राज्यांच्या तुलनेत गव्हाला यंदा चांगला दर मिळत आहे. यंदा राज्यात गव्हाला सरासरी दर हा दोन हजार ते चार हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहे. तर शरबती गव्हाला सरासरी दर हा चार हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहे. तसं तर गव्हाचे उत्पादन अनेक देशांमध्ये घेतले जाते. गहू उत्पादनात भारताचा चौथा नंबर लागतो. चीन हा जगातील सर्वात मोठा गहू उत्पादक देश आहे. गव्हाच्या इतर प्रमुख उत्पादकांमध्ये Bharat, Russia, United States of America आणि कॅनडा यांचा समावेश होतो. भारत देशाचा विचार करायचा झाला तर जवळपास सर्वच राज्यांमध्ये गहू पिकवला जातो. परंतु गहू उत्पादनातील प्रमुख पाच राज्य उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि राजस्थान आहेत. देशातील एकूण गव्हाचे पन्नास टक्के उत्पादन उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशात होते. उत्तर प्रदेश हे भारतातील सर्वात मोठे गहू उत्पादक राज्य आहे, ज्याचे कारण तेथील हवामान आणि माती आहे, जी गंगा, जमुना या नद्यांमुळे सुपीक आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग Maharashtra कुठे? तर मुळात Maharashtra राज्य हे गव्हाचा मोठा उत्पादक राज्य नाही. देशातील केवळ दोन टक्के गव्हाचे उत्पादन येथे होते. त्यामुळे येथे गहू साधारणपणे महाग आहे. हे मूळ कारण गहू महाग असण्याचे. परंतु जेव्हा नवीन गव्हाचा हंगाम येतो आणि इतर राज्यांमध्ये एमएसपी वर खरेदी सुरू होते तेव्हा दर किंचित कमी होण्याची अपेक्षा असते. मात्र यावेळी दर अजूनही खूप जास्त आहे. यंदा गव्हाला सरकारने एमएसपी दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल निश्चित केली आहे. यंदा बाजार समित्यांमध्ये गव्हाला हमी भावापेक्षाही जास्त दर मिळत आहे. राज्यातील बहुतांश मंडईमध्ये गव्हाची किंमत एमएसपी पेक्षा पंचवीस ते तीस टक्क्यांनी अधिक आहे. शरबती गव्हाला तर सर्वाधिक दर मिळत आहे. अभ्यासकांच्या मते राज्यात गव्हाचे कमी उत्पादन आणि जास्त वापर यामुळे इतर राज्यांच्या तुलनेत येथे भाव जास्त आहे.
यंदा राज्यात बदलत्या वातावरणाचा फटका हा शेती पिकांना बसत आहे. कधी थंडी, कधी ढगाळ वातावरण तर कधी उन्हाचा कडाका जाणवत आहे. त्यामुळे गहू उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. खरीप हंगामात राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशसह अन्य राज्यांमध्ये शेतकऱ्यांची लाखो रुपयांची पिके उद्ध्वस्त झाली होती. आता रब्बी हंगामातील पिकांना देखील फटका बसत आहे. गेल्या वर्षी उष्णतेच्या लाटेमुळे गव्हाच्या उत्पादनात मोठी घट झाली होती. यंदा काही प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे. आता सध्या देशातील बारा गहू उत्पादक राज्यांपैकी सात राज्यांमध्ये शेतकऱ्यांकडून किमान आधारभूत किंमत म्हणजेच एम एस पी वर गव्हाची खरेदी सुरू आहे. भारतीय अन्न महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा एप्रिल पर्यंत सुमारे छत्तीस लाख मेट्रिक टन गव्हाची खरेदी करण्यात आली आहे. मध्य प्रदेशात सर्वाधिक गव्हाची खरेदी झाली आहे. त्यानंतर हरियाणा दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. देशातील सर्वात मोठे गहू उत्पादक राज्य उत्तर प्रदेश खरेदीच्या बाबतीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. इतर कोणत्याही राज्यात एक लाख मेट्रिक टनाचीही खरेदी झालेली नाही. देशातील अनेक राज्यांमध्ये एम एस पी वर गव्हाची खरेदी सुरू झाली आहे. त्यामुळे आता इतर राज्यात गव्हाचे भाव हे घसरत आहे. गहू दराची किंमत पूर्वीपेक्षा थोडी कमी होत आहे, पण या उलट Maharashtra राज्यात गव्हाचे भाव वाढत आहे. गव्हाला समाधानकारक दर राज्यात मिळत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गव्हाचे यापेक्षा जास्त भाव वाढणार नाही असंही अभ्यासक म्हणत आहे. अभ्यासकांच्या मते गव्हाच्या उत्पादनात घट होणार असल्याने गव्हाचे दर पुढील काळातही तसेच राहण्याची शक्यता आहे. बाकी शेतकऱ्यांनी गव्हाच्या बाजारभावाकडे लक्ष देऊन गहू विक्री करावी. बाकी इतर पिकांचे व्हिडिओ देखील आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमचे अजून काही सजेशन असतील तर ते देखील कळवा. धन्यवाद.